नमस्कार मित्रांनो, संगीत साधना चॅनलद्वारे मी मना जाधव सर आपल्यासमोर देहूगावचे सुपुत्र प्राध्यापक सदानंद मोरे यांचे वडील श्रीधर महाराज मोरे देहूकर यांनी जे तुकाराम चरित्र लिहिले आहे त्याचा हा शेवटचा भाग मी आपल्यासमोर सादर करीत आहे. तरी यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. अर्थातच तुकाराम चरित्र वाचायला परवानगी ज्यांनी मला दिली ते प्राध्यापक सदानंद मोरे माझे मित्र यांचा मी अत्यंत आभारी आहे. हे चरित्र मी चालू केल्यानंतर अनेक मित्रांनी मला फोनद्वारे काही सूचना सांगितल्या. त्यामध्ये गोल्डन हार्ट चॅनलचे सचिन झांबरे पाटील, दीपक फर्टिलायझरचे मॅनेजर विजयराव पाटील मंचरकर, तुकोबांची कन्या भागीरथी यांचे वंशज माझे मित्र, लहानपणचे मित्र चंद्रभान गाडे पाटील, राशीनगावचे सिनेस्टार अनिल नाळे, माझे मित्र गणपतीचे कारखानदार दिलीपराव निगोल, माझ्या गावचे, पण ते मी गावी असताना लहान होते, 1-2 वर्षाचे, पण ते माझं नाव ऐकून होते. त्यांनी मला एक दिवशी या तुकाराम चरित्राबद्दल फोनही केला होता. माझ्या गावातला हा पहिला फोन चंद्रभान गाडे आणि त्याच्यानंतर हे शांताराम मुरे पाटील, आमच्या गावचे प्रगतिशील शेतकरी वसंतराव गाडे पाटील, माझे विद्यार्थी राजेश फरांदे, माझे मित्र प्राध्यापक दिलीप मुके, पुण्यातील वसुधा जानोरकर, माधुरी जोशी, आनंद कुंभार आणि प्राध्यापक अमोल शिर्के अशा अनेकांच्या सूचनेनुसार हे तुकाराम चरित्र मी आपल्यासमोर सादर करीत आहे. ध्येयवेडा माणूस मी, मला तो कॅमेरा कसा धरायचा काही माहीत नव्हतं, पण या मित्रांनी सूचना केल्यानंतर मी हळूहळू त्यात पारंगत झालो. लहानपणी नाटकाची सवय होती. नंतर मी आकाशवाणीचा लघुनाट्याचा एक कोर्स केला होता.
या सगळ्या जीवनातल्या ठेवी माझ्याबरोबर होत्या. त्यामुळे माझे शब्द उच्चार व्यवस्थित होण्यास अनेक वेळा हे चरित्र मी वाचले. आज मित्रांनो, या चरित्राचा मी आज शेवट करीत आहे. तरी हे महाराजांचे शब्द गोड माना अशी मी सगळ्यांना विनंती करतो. तुकोबा देहासह वैकुंठास गेल्याचे वर्तमान ऐकून शिवाजी राजे विस्मय झाले. तेव्हा त्यांनी देहू येथील जानोजी भोसले यांच्याजवळ तुकोबांच्या कुटुंबाची विचारपूस केली व तुकोबांचे वडील पुत्र महादेव बुवा यांना भेटी घेऊन येण्याविषयी आज्ञा केली. जानोजी भोसले महादेव बाबास घेऊन शिवाजी राजे यांच्याकडे गेले. शिवाजी राजे यांनी महादेव बाबास वर्षासन एक खंडी धान्य व लुगड्याकरता एक होनाची सनद करून दिली. संभाजी राजे यांनी हे वर्षासन पुढे चालू ठेवले. तुकोबांच्या वैकुंठ गमनानंतर नारायण महाराजांचा जन्म झाला. नारायण महाराज ज्ञानदेव महाराजांचे अवतार असल्यामुळे दोघे वडील बंधू महादेव बुवा, विठोबा, नारायण बुवा रावांच्या आज्ञेत असत. या नारायण महाराजांची मला अण्णांनी, म्हणजे हे जी तुकाराम चरित्र केले आहे, यांनी एकदा मला पुसटशी नारायण महाराजांची माहिती दिलेली मी आठवते. तर नारायण महाराजांका एक घोडा होता. थोरल्या बाजीराव सारखे जे चित्र आपण पाहतो ना, तसं ते पांढऱ्या घोड्यावर बसायचे, तलवारबाजी करायचे, उंच 6 फूट उंच. असंच एकदा तळेगावच्या उमाबाई दाभाडे यांच्यावर एका खानाने हल्ला केला. आमच्या देहूच्या देऊळवाड्याच्या पानदरवाज्याच्या पश्चिमेला सांगुर्डी नावाचे गाव आहे. या गावामध्ये ते मोठं युद्ध झालं. उमाबाई दाभाडे यांनी तुकाराम पुत्र नारायण महाराजांना आपली बहीण म्हणून बोलावले, संकटात वाचवण्यासाठी बोलवले. नारायण महाराजांनी तो पांढरा घोडा आणि काही सैन्य घेऊन तिथं जाऊन खानाचा पराभव केला. नंतर त्यांनी तुकोबाच्या पादुका घेऊन आळंदीला येऊन आळंदीहून ते पंढरपूरला जाण्याची वारकरी परंपरा, जी पालखीची परंपरा त्यांनी चालू केली.
वडील बंधू महादेवबा विठोबा नारायणरावाच्या आज्ञेत असत. मातोश्री असेपर्यंत ते एकत्रित होते. मातोश्रीचा काल झाल्यावर म्हणजे त्या वारल्यानंतर विठ्ठलबुवा, नारायणबुवा जिजाईच्या अस्थी घेऊन महायात्रेला गेले. महादेवबुवा श्री विठ्ठला देवाची पूजा अर्चा नित्य नियम सांभाळून करीत असत. महादेवबाबांनी तुकोबाचे अभंग लिहिले आहेत. नारायण बाबा प्रथम सरंजामी सरदारी थाटाने राहू लागले. त्या भेटी संताजी पवार आले. त्यांनी नारायण बाबास धिक्कारले. बाबांनी घर ब्राह्मणाकडून लुटविले, तपश्चर्या केली, अरण्यवास पत्करला, विठोबाचे भव्य देऊळ बांधले. तुकाराम तो आधीच गेले होते वैकुंठा, बहु दिवसांनी मग वैराग्य आले निळकंठा. तुकयाचा नंदन मागे नारायण बाबा, दर्शन त्याचे घेऊन म्हणती सुसंग लाभावा. <clears throat> Niloba Gosavi Pimpalnerkar बाबांच्या दर्शनाला आले. हे निळोबा यांचं आडनाव मकाशीर, हे ब्राह्मण होते. बाबांनी त्यांना साध्यंत तुकोबाचे चरित्र सांगितले. निळोबांना घेऊन ते तीर्थयात्रेला गेले. निळोबांनी तुकोबांचे भेटीकरता 40 दिवसाचे निर्वाण मांडले. तुकोबा भेटले. येऊन या कृपावंते तुकया स्वामी सद्गुरु नाते, हात ठेविला मस्तकी देऊनी प्रसाद केले सुखी. निळोबांना कवित्वाची स्फूर्ती झाली. त्यांनी अनेक अभंग केलेत. नारायण बाबा थोर तपस्वी हरिभक्त म्हणून सनदापत्रात उल्लेख आढळतो. बाबांच्या दर्शनात तडी तापडी संन्यासी यात्री येऊ लागले. बीजेचा महोत्सव होऊ लागला. त्यांना बाबांना अन्नदान करावे लागे. त्याकरता इसवी सन 1691मध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी नारायण बाबांना येलवाडी गाव इनाम दिला. पुढे देहू किनई गावे देवाच्या महोत्सवाकरता पूजा अर्चा अन्नछत्राकरता बाबांना छत्रपती दुसरे शिवाजी आणि शाहू महाराज यांच्याकडून मिळाली. शाहू महाराज आणि राणी सरवारबाई बाबांना गुरुच्या ठिकाणी मानत असत. नारायण महाराजांनी तुकोबाची पालखी सोहळा आषाढी वारी सुरू केला. बाबांनी देवस्थान नावारूपास आणले, संप्रदाय वाढवला. औरंगजेबाचा तळ महाराष्ट्रात पडला असता पंढरपूरच्या व शिंगणापूरच्या यात्रेकरूंना होणारा उपद्रव बाबांनी थांबवला. बाबा शके 1645 श्रावण शुद्ध चतुर्थीस वैकुंठवासी झाले.
त्यांच्या अस्थी घेऊन महादेव बाबांचे चिरंजीव आबाजी बाबा काशी यात्रेस गेले. गंगो उदकाची कावड घेऊन आबाजी बाबा देहूस आले. दरम्यान विठ्ठल बाबांचे चिरंजीव उद्धव बाबा हे या समयी शाहूंच्या जवळ होते. ते देहूस आले. त्यांनी देवस्थान संस्थाचा कारभार हाती घेतला. आबाजी बाबांचे तयार देवस्थाने ते काय त्यांना परत देईना. आबाजी बाबा हेही वैराग्य संपन्न तपस्वी हरिभक्त होते. आबाजी बाबानंतर त्यांचे चिरंजीव महादेव बाबा हेही देवस्थान संस्थानाकरता भांडले. भांडण वडीलपणाचे देवाकरता होते, संस्थानाकरता नव्हते. सरकारने विशेष लक्ष घातले नाही. तेव्हा महादेव बाबा देहू सोडून देवाकरता संप्रदायाकरता पंढरपूरला येऊन राहिले. भक्त देवाकडे आले. त्यांनी तुकोबांच्या अभंगाचे संकलन करून गाथा तयार केली. देहूकरांच्या फडाची परंपरा चालवली. त्यांचे चिरंजीव वासुदेव महाराज देहूकर यांनी पंढरीच्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे भरीव असे कार्य केले व त्यांचेच वेळी अनेक लहान मोठे फड नावारूपास आले व वारकरी पंथाची परंपरा अधिकाधिक वाढू लागली. कर्नाटकापर्यंत संप्रदाय वाढवला. त्यांचे चिरंजीव वासुदेव बाबा यांनी फड नावारूपास आणला. तुकोबाचे पंतू गोपाळबाबा हे साक्षात्कारी होते. तुकोबांचे चरित्र लिहिले हे त्यांचे महान कार्य होय. देहू संस्थाने घराण्याच्या आषाढी कार्तिकी व पंढरपूरच्या वारीचा पालखी सोहळा हे आजतागायत अखंड चालू ठेवले. देहूकर मंडळींनी गावोगावी कथा कीर्तने करून वारकरी संप्रदाय वाढवला. संप्रदायाची कुलदेवतेची अमोल सेवा केली. आजही सर्वजण अमृताचे फळे अमृताची वेली तेच पुढे चाली बीजाचे हे तुकोबाचं वचन सार्थ करून दाखवित आहेत. श्रीधर महाराजांनी हे तुकोबा चरित्र इथं संपवलेलं आहे. मित्रांनो, माझ्या आयुष्यामध्ये वाटलं नव्हतं मी हे महान संतांचं चरित्र आपल्यासमोर सादर करीन. हे सगळे विधिलिखित आहे. तरी मित्रांनो, मी हे चरित्र आपल्यासमोर सादर केले आहे. मागच मी अनेक वेळा बोललो, महाराजांचे बोल मी बोललो, याच्यात काही चुकले असेल तर क्षमस्व. धन्य तुकोबा समर्थ समर्थ त्यानं केला हा पुरुषार्थ. नमस्कार. रामकृष्ण हरी.